सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. आश्वी पोलीस ठाण्याची परिसरात आहे कमी गस्त, म्हणून तर चोरट्यांचे काम आहे मस्त. मागील काही महिन्यापासून आश्वी परिसरातील भुरट्या चोरांचे चोरीचे सत्र सुरूच. चक्क पोलीस राहत असलेल्या वसाहतीत याआधी घरफोडी, आता तर मोटरसायकल चोरी. गांधी कॉम्प्लेक्सची सुरक्षा राम भरोसे. कॉम्प्लेक्समध्ये ना सीसीटीव्ही ना सुरक्षा रक्षकदारी. कोण घेणार येथे होणाऱ्या चोरींची जबाबदारी?
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथून समीर गौतम मुंतोडे यांची दुचाकी तर वरवंडी येथून शिवाजी रावजी दातीर यांच्या शेततळ्यातून पाणबुडी मोटार चोरीस गेल्याची तक्रार आश्वी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की गांधी कॉम्प्लेक्स येथून समीर गौतम मुंतोडे यांनी दुपारी तीन ते साडेचार वाजेदरम्यान येथील पतसंस्थेत समोर दुचाकी एम एच सतरा बी ए सहा हजार पाचशे सात उभी केली होती. मात्र चोरट्याने भर दुपारी ही दुचाकी चोरून नेली आहे. विशेष म्हणजे नेहमी हा परिसर गजबजलेला असतो, तरीही दुचाकी चोरी झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या एका चोरीच्या घटनेत तालुक्यातील वरवंडी येथील शिवाजी रावजी दातीर यांच्या शेततळ्यातून सहा हजार रुपये किमतीची विजेची पाणबुडी मोटार चोरी गेली आहे. ही घटना देखील दुपारच्या सुमारास घडली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मोटार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे दातीर यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी आश्वी पोलीस ठाणे येथे फिर्याद दिल्यावरून गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आश्वी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये पोलीस गस्तीचे प्रमाण नगण्य असल्याकारणाने पोलिसांचा धाक अवैध धंद्यावाले तसेच चोरट्यांमध्ये राहिलेला नाही. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून परिसरातील गावांमध्ये भुरट्या चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली असून मागील अनेक चोऱ्यांचा छडा लावण्यात पोलिसांना अपयश येत असल्याने नागरिक पोलिसांच्या कामगिरीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. गांधी कॉम्प्लेक्स येथे पोलीस वास्तव्यास असून सुद्धा येथून बऱ्याच वेळा चोरी झालेली आहे. यामुळे नागरिकांमध्ये गांधी कॉम्प्लेक्स येथील चोरी चर्चेचा विषय बनला असून गांधी कॉम्प्लेक्सची सुरक्षा रामभरोसे.